असं लेक्चर तुमच्यासमोर चालू होणार आहे. चला सर्व ताईंना विनंती करतो की चला फास्ट फास्ट लेक्चरला जॉईन व्हा. 8चं लेक्चर होतं, आज 9ला चालू होते, कारण संडे आहे. संडेला तुमचं लेक्चर रोज 9ला राहते. ठीक आहे, चला सर्व ताईला विनंती करतो की चला फटाफट फटाफट त्यांनी लेक्चरला जॉईन व्हायचं आहे. चला जबरदस्त असे प्रश्न तुमच्यासमोर आज मी घेणार आहे आणि खूप महत्त्वाचे, खूप कामाचे प्रश्न हे असतील, त्यामुळे सर्वांना विनंती करतो की सर्व ताईंनी लगेच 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 फास्ट फास्ट जॉईन व्हायचं आहे. चला लवकर फास्ट. ओके, तब्येत बरोबर नाही आहे, काही हरकत नाही, तरी पण तुमच्यासाठी जी कमिटमेंट केली आहे की बाबा नको माझ्या विद्यार्थ्यांना एक्झाम होईपर्यंत तरी काय मिळायला पाहिजे, तर क्वेश्चन मिळायला पाहिजे, लेक्चर व्हायलाच पाहिजे. ठीक आहे, त्याच्यामुळे हा अट्टहास आहे की आजारी असो का काही असो, हे लेक्चर होतील म्हणजे होतील. चला तर Vijaypath Prabodhini यांच्या माध्यमातून आपण लाडकी बहीण सिरीज चालू केली आहे, जी की anganwadi mukhyasevika पर्यवेक्षकासाठी खूप उपयुक्त अशी आहे. विषय आहे आपला तांत्रिक. हा तांत्रिक विषय ताईंनो तुम्हाला 80 मार्काला आहे आणि मागच्या 14 दिवसापासून आपण ही सिरीज एकही दिवसाचा खंड न पडू देता ही सिरीज आपण चालू करतोय. आजचा आपला 14वा भाग आहे. ठीक आहे, ही सिरीज तुम्हाला MPSC, सरळ सेवा, TCS, IBPS या सर्वांचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन या सर्वांसाठी ही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची असणार आहे. आपले मार्गदर्शक श्री sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक ST आहेत, यांच्याकडूनच आपल्याला ही सिरीज उपलब्ध झालेली आहे आणि मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक तुमच्या समोर आहे. चला पहिला प्रश्न ठेवतोय तुमच्या समोर, परंतु हा प्रश्न सोडवण्याआधी तुम्हाला व्हिडिओला लाईक करून घ्यायचा आहे आणि ज्या ताईंनी अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे. ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं त्यांनी अशी साईडला बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करायचं आहे. <coughs> चला भाग्यश्रीताई गुड इव्हिनिंग, रेश्माताई गुड इव्हिनिंग, अनिताताई गुड इव्हिनिंग. चला तर पहिला प्रश्न आहे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी कुठले जीवनसत्व महत्त्वाचे असते? जर तुम्हाला स्ट्रॉंग बनायचं असेल, रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची असेल तर कुठल्या प्रकारचं जीवनसत्व खूप महत्त्वाचं असते? व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन क आणि व्हिटॅमिन ई किंवा वरीलपैकी सर्व व्हिटॅमिन. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काय देता येईल? <coughs> तर तुम्हाला माहिती आहे शरीरामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे व्हिटॅमिन्स हे आवश्यक असतात. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन अ सुद्धा येते, व्हिटॅमिन क सुद्धा येते आणि व्हिटॅमिन ई सुद्धा येते. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय येईल? वरील सर्व व्हिटॅमिन हे खूप महत्त्वाचे असतात. चला ताईंनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हिरड्या सुजून दातातून रक्त येण्याचे लक्षण रोगाशी संबंधित आहे. जर तुमच्या हिरड्या सुजल्या आणि त्या हिरड्यांमधून रक्त येत असेल तर हे कुठल्या रोगाशी संबंधित आहे? बेरीबेरी, पेलाग्रा, ॲनेमिया की स्कर्वी? चला लवकर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, खूप फास्ट द्यायचं आहे, व्हिडिओला तुम्हाला लाईक करून टाकायचं आहे. चला लवकर लवकर उत्तर द्या. <coughs> तर तुम्हाला माहीत असेल की तुमच्या हिरड्यांना किंवा दातांना <clears throat> जर कुठल्याही प्रकारचं व्हिटॅमिन्स जर भेटलं नाही तर त्या दातातून रक्त येते. त्या रोगाला आपण काय म्हणतो? त्या रोगाला आपण स्कर्व्ही असे म्हणतो, राईट? स्कर्व्ही असे म्हणत असतो. <clears throat> पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे पेलाग्रा हा रोग होतो? काल सुद्धा बघितलं होतं. Vitamin B1, vitamin B3, vitamin B12 का व्हिटॅमिन ई? कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे म्हणजे कमीपणामुळे, अभावामुळे म्हणजे कमीपणामुळे, <coughs> कमीपणामुळे कुठला रोग होतो? कुठल्या जीवनसत्वाच्या कमीपणामुळे कुठला रोग होतो? चला, जबरदस्त प्रकारे उत्तर देत आहेत. अँसर नंबर 2 ऋषालीताई म्हणतायत, संध्याताई म्हणतायत, तनुजाताई म्हणतायत. चला, अँसर नंबर 2 म्हणजे व्हिटॅमिन B3, हे व्हिटॅमिन B3 याच्या कमतरतेमुळे हा पेलाग्रा रोग होत असतो. <coughs> प्रश्न क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणता बी कॉम्प्लेक्सचा घटक नाही? बी कॉम्प्लेक्सचा घटक खालीलपैकी कुठला नाहीये? नाही विचारला नाही, याच्याकडे लक्ष आवर्जून द्यायचं. तर riboflavin, thiamine, folic acid, ascorbic acid खालीलपैकी कुठला असा घटक आहे की जो बी कॉम्प्लेक्सचा घटक नाहीये? <coughs> सगळ्यांना माहिती आहे बी कॉम्प्लेक्समध्ये रायबोफ्लेविन असते, थायमिन असते, फॉलिक ॲसिड असते, ॲस्कॉर्बिक ॲसिड नसते. त्यामुळे आन्सर येईल ascorbic acid. Okay, ascorbic acid, right. Vitamin C म्हणजेच ॲस्कॉर्बिक ॲसिड. चला, डीएनएच्या निर्मितीसाठी कोणत्या जीवनसत्वाची आवश्यकता असते? <coughs> डीएनएच्या निर्मितीसाठी कोणत्या जीवनसत्वाची आवश्यकता असते? Deoxy nucleic acid, right. DNA याच्या निर्मितीसाठी कुठल्या जीवनसत्वाची आवश्यकता असते असं म्हटलंय. Vitamin B, vitamin D, vitamin C, vitamin E. चला, काय येईल? <coughs> काय येईल? <coughs> सर्वांचं उत्तर बरोबर येते. व्हिटॅमिन डी हे याचं उत्तर येईल. डीएनए मध्ये व्हिटॅमिन डी तुम्हाला लागतं. प्राजक्ताताई बरोबर अगदी. चला, 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ड जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? ड जीवनसत्व रक्तक्षय होतो का, कावीळ होतो का, मुडदूस होतो का, का वरीलपैकी एकही नाही? व्हिटॅमिन डी जर तुमच्या शरीरामध्ये कमी असेल, व्हिटॅमिन डी जर कमी असेल तर कुठला रोग होतो? तर कुठला रोग होतो? चला उत्तर सांगायचं आहे. <coughs> आपण याच्यावरती ऑलरेडी प्रश्न घेतला होता. व्हिटॅमिन डी जर तुमच्या अंगामध्ये कमी असेल तर तुम्हाला काय होतो? मुडदूस होऊ शकतो, राईट? मुडदूस. जबरदस्त मनीषाताई, सुवर्णाताई स्वागत आहे. आज लेट आल्यात का मनीषाताई आणि सुवर्णाताई? काही हरकत नाही, 6 प्रश्न होऊन गेले. <coughs> सातवा प्रश्न घेण्याआधी TCS पॅटर्ननुसार आपलं अंगणवाडी मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिकासाठी तांत्रिक डायरी हे जबरदस्त असं पुस्तक तयार करण्यात आलेलं आहे. एकाच पुस्तकातून संपूर्ण तांत्रिक 80 प्रश्नांची जबरदस्त तयारी होणार आहे. याच्यामध्ये एकात्मिक बालविकासच्या योजना, संगणक आणि पोषण अभियान किंवा पोषण आहार अशी 80 प्रश्नांची तयारी एकाच पुस्तकातून होणार आहे. यासाठी विजयपथ पब्लिकेशनचं पुस्तक तुमच्या समोर आहे. विकास सिंदलकर सर लेखक आहे, पवन देशपांडे सर लेखक आहे, sachin kurund हे त्याचे लेखक आहेत. हे पुस्तक जर तुम्हाला मागवायचं असेल तर 9075 38 1000 या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. चला 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणत्या फळांमध्ये क जीवनसत्व असते? <coughs> सॉरी, कोणत्या फळांमध्ये क जीवनसत्व असते? आता क जीवनसत्व कशामध्ये असते रे? तर लिंबूमध्ये असते का? लिंबूमध्ये असते का? यस असते. आंब्यामध्ये असते का? मँगो म्हणतो आपण त्याला, मँगोमध्ये सुद्धा असते. पेरूमध्ये असते का, ज्याला आपण गवा म्हणतो, याच्यामध्ये सुद्धा असते. तिघांमध्ये असल्यामुळे याचं उत्तर काय येणार आहे? सर्व गोष्टीमध्ये क जीवनसत्व सुद्धा असते, राईट. चला 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. स्निग्ध पदार्थात रिकामी जागा हे जीवनसत्व विरघळत नाही. स्निग्ध पदार्थात रिकामी जागा हे जीवनसत्व विरघळत नाही. कुठल्या स्निग्ध पदार्थामध्ये कुठलं जीवनसत्व विरघळत नाही? तर के जीवनसत्व, क जीवनसत्व, ड जीवनसत्व का अ जीवनसत्व? चला लवकर सांगा. स्निग्ध पदार्थामध्ये हे जीवनसत्व विरघळतच नाही, याला आपण नॉन सोल्युबल किंवा नॉन सोल्युबल व्हिटॅमिन्स असे म्हणतो. नॉन सोल्युबल व्हिटॅमिन्स, तर ते कुठलं आहे? तर व्हिटॅमिन सी, त्यालाच आपण व्हिटॅमिन क असे म्हणतो, राईट? व्हिटॅमिन सी बरोबर स्निग्धामध्ये. चला प्रश्न क्रमांक 9 तुमच्या समोर आहे. जीवनसत्व क चे प्रमाण सर्वात जास्त कशामध्ये असते? आता जीवनसत्व क हे सगळ्या याच्यामध्ये आहे. निंबू आहे, मोसंबी आहे, आवळा आहे, संत्रा आहे, सर्व याच्यामध्ये जीवनसत्व क आहे. परंतु सर्वात जास्त जीवनसत्व क हे कशामध्ये असते? तुम्हाला माहिती असेल <coughs> की आजकाल किंवा आधीपासून मुली जास्त काय खात असतात? आवळा. या आवळ्यामध्ये काय असते? जीवनसत्व क हे सर्वात जास्त असते, म्हणून याचं उत्तर काय येणार आहे? आवळा, आवळा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10 तुमच्या समोर आहे. बेरीबेरी नावाचा रोग, बेरीबेरी नावाचा रोग, बेरीबेरी नावाचा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? आता कालच याचं उत्तर बघितलं होतं की आपण बेरीबेरी हा रोग झाला असेल तर त्याच्यामध्ये कुठलं जीवनसत्व कमी आहे आपण असं म्हणत असतो. चला, जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व क की जीवनसत्व ड. <clears throat> आता इथं जीवसत्व झालं, हे बाय मिस्टेकली झालं, हे जीवनसत्व आहे. ठीक आहे, तर याचं उत्तर काय येणार आहे? तर याचं उत्तर येणार आहे जीवनसत्व ब मुळे बेरीबेरी हा रोग 100% होत असतो. राईट. प्रश्न क्रमांक 11 तुमच्या समोर ठेवतो. जीवनसत्व अ च्या अभावामुळे, अभावामुळे म्हणजे कमीपणामुळे, <clears throat> जीवनसत्व अ च्या कमीपणामुळे खालीलपैकी कोणता रोग संभवतो म्हणजेच होतो, संभवतो म्हणजेच होतो, कुठला रोग होतो? जीवनसत्व अ चा कमीपणा असेल तर रक्तक्षय, मुडदूस, रातांधळेपणा की रक्तस्राव. चला, कुठला रोग होतो? याला नाईट ब्लाइंडनेस असं आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. मी तुम्हाला हिंट दिली आहे, नाईट ब्लाइंडनेस <coughs> या रोगाला असं आपण म्हणतो. मी तुम्हाला हिंट दिली आहे, मराठीमध्ये सांगा मग. जीवनसत्व अ जर तुमच्या शरीरामध्ये कमी कमी होत असेल तर रात आंधळेपणा होत असतो. सर्वांना माहिती पाहिजे, बेसिक आणि कॉमन क्वेश्चन आहे. प्रश्न क्रमांक 12 वर जाण्याआधी एक सूचना आहे. TCS IBPS नुसार आपण सामान्य ज्ञान वन लायनर स्वरूपात जबरदस्त असं पुस्तक काढलंय. GS मध्ये जर तुम्हाला पैकीच्या पैकी गुण घ्यायचे असतील तर हे पुस्तक तुमच्यासाठी खूप अत्यावश्यक आहे. या पुस्तकाचं नाव आहे विजयपथ TCS IBPS सामान्य ज्ञान वन लायनर, GS मध्ये पैकीच्या पैकी गुणांसाठी अत्यावश्यक. विजयपथ पब्लिकेशनचं हे बुक आहे. परत एकदा विकास सिंदलकर सर, मेघदूत हर्लेकर सर आणि विजय कुरुंद सर हे याचे, सॉरी sachin kurund सर हे याचे लेखक आहे. आणि याचं पुस्तकाची किंमत आहे 400 रुपये. 90 75 38 1000 या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून हे पुस्तक मागवू शकता घरपोच थेट. <coughs> 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोवळ्या उन्हामुळे मनुष्यास रिकामी जागा जीवनसत्व मिळते. आता तुम्हाला माहिती आहे की गर्भवती स्त्रिया असतील किंवा छोटे बाळ असतील किंवा एखाद्याला अशक्तपणा असेल तर त्या लोकांना कोवळं ऊन घ्यायला सांगतात. ओके, तर या कोवळ्या उन्हामध्ये कुठलं जीवनसत्व असते? जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व क का जीवनसत्व ड? चला, कुठलं जीवनसत्व असते? तर तुम्हाला माहिती असेल व्हिटॅमिन डी आपण ज्याला म्हणतो, व्हिटॅमिन डी हे सर्वात जास्त कशामध्ये असते? कोवळ्या उन्हामध्ये. होण्याचं उत्तर काय येईल? व्हिटॅमिन डी म्हणजेच ड. <coughs> प्रश्न क्रमांक 13 तुमच्या समोर ठेवतोय. प्रश्न क्रमांक 13 तुमच्या समोर ठेवतोय. क जीवनसत्वास दुसरे नाव काय? व्हिटॅमिन सी ला, व्हिटॅमिन सी म्हणजे ज्याला आपण क असे म्हणतो, या जीवनसत्वाचं दुसरं नाव काय? ॲस्कॉर्बिक ॲसिड आहे का, पॅरासिटेमॉल आहे का, प्रोग्रॅनॉल आहे का, कॅल्शियम मॅग्नाइट आहे का? सर्वांना याचं उत्तर माहीत पाहिजे. बेसिक आणि कॉमनचा असा प्रश्न आहे. तर व्हिटॅमिन सी उर्फ, व्हिटॅमिन सी उर्फ, जसं माझं नाव मनीष आहे, मला उर्फ काय म्हणतात? बंटी. तसं व्हिटॅमिन सी ला काय म्हणतो आपण? Ascorbic acid. Okay, ascorbic acid असं म्हणतो. चला, <coughs> प्रश्न क्रमांक 14 तुमच्या समोर आहे. नियासिनच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? आता पहिले मला सांगा नियासिन म्हणजे काय? नियासिनच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? नियासिन, नियासिन कशाला आपण म्हणत असतो? नियासिन, नियासिनच्या कमतरतेमुळे कुठला रोग होतो? चला, जबरदस्त उत्तर आलंय. सुवर्णाताई, तनुजाताई, पूनमताई, संध्याताई, सर्वांचं उत्तर येतंय. नियासिनला आपण काय म्हणतो? तर नियासिनला आपण व्हिटॅमिन B3 असे म्हणत असतो. व्हिटॅमिन B3 म्हणतो आपण नियासिनला. या नियासिनच्या कमतरतेमुळेच म्हणजेच व्हिटॅमिन B3च्या कमतरतेमुळे कुठला रोग होतो? तर तुम्हाला माहिती असायला पाहिजे, त्या रोगाचं नाव आहे पेलाग्रा. पेलाग्रा हा रोग होत असतो, राईट. चला, प्रश्न क्रमांक 15 तुमच्या समोर ठेवतोय. खालीलपैकी भरपूर प्रमाणात अजीवनसत्वे देणारा पदार्थ कुठला? व्हिटॅमिन ए तुम्हाला कशामधून भेटते? भरपूर म्हणजे जास्त प्रमाणात, भरपूर म्हणजे जास्त प्रमाणात. सफरचंदमधून भेटते का, गाजरमधून भेटते का, केळीमधून भेटते का, संत्र्यामधून भेटते? भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए तुम्हाला कशामधून मिळते? <coughs> तुम्हाला माहित असेल, हिंट देतो मी. व्हिटॅमिन ए जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर हलवा आपण खातो, हलवा तयार करतो. कशाचा हलवा तयार करतो सांगा? कशाचा हलवा तयार करतो? तर आपण गाजरचा हलवा तयार करत असतो. म्हणून याचं उत्तर काय? गाजर. या गाजरामुळे तुमच्या शरीरामध्ये जीवनसत्व अ भरपूर म्हणजे जास्त प्रमाणात तुम्हाला मिळतं, त्याला आपण कॅरोट असं सुद्धा म्हणतो. या गाजरचा हलवा जास्त खाल्ल्याने जीवनसत्व अ तुमच्या शरीरामध्ये वाढत तिथं असतं. चला, <clears throat> एक सूचना तुम्हाला लेक्चर संपवण्याच्या आधी देतो की बघा, Vijaypath Prabodhini हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे, Vijaypath Prabodhini हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे, या विजयपथ प्रबोधिनीच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला मोफत असे रोज 15 क्वेश्चनचे लेक्चर मिळतं. यासाठी धन्यवाद देऊयात आपण Vijaypath Prabodhini यांना आणि sachin kurund सर यांना सुद्धा आपण धन्यवाद देऊया. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, रोज आपला क्लास सोमवारपासून तर शनिवारपर्यंत रोज रात्री 8 PM वाजता आपला क्लास असतो. फक्त संडे असेल किंवा सॅटरडे किंवा संडेला शक्यतो हा क्लास 9 PM वाजता असतो. ओके, सॅटर्डे आणि संडेला क्लास 9 PM. बाकी दिवशी हा क्लास रोज 8 वाजता रोज तुमची 15 प्रश्नांची मोफत तयारी करून घेण्यात येते. त्यामुळे सर्वांना सांगतो की प्रत्येक व्हिडिओला लाईक केला गेलं पाहिजे, आज सबस्क्राईब केला गेला पाहिजे. टोटल आपले आज मिळून 14 भाग, 14 पार्ट, 14 सेशन, 14 क्लास झालेले आहेत. जर तुम्हाला आधीचे क्लास बघायचे असतील तर Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलवर जा आणि लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला टोटल 14-15 पार्ट इथं बघायला मिळतील. ठीक आहे, जास्त क्वेश्चन घेऊ शकत नाही सुरेखाताई, कारण माझ्याकडे वेळ कमी आहे, तुमच्याकडे वेळ कमी आहे, तुम्हाला अभ्यास करावा लागतो. त्यामुळे रोजचे आपण हक्काचे 15 क्वेश्चन फिक्स केलेले आहेत. ओके, या 15 प्रश्नामधून तुम्हाला एखादा प्रश्न परीक्षेमध्ये जरी आला तरी माझं सार्थक मी समजेल की मी जे शिकवलं ते चांगलं शिकवलं, तुम्हाला फायद्याचं झालं. ठीक आहे, चला तर मित्रांनो आजच्यासाठी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय स्वच्छ भारत, जय शाहू फुले आंबेडकर. आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.